कृष्णाने काय केलंय बघा मित्रांनो, सगळी बच्चा कंपनी गोळा केली या आणि पाडायला लागलाय आंबा, पण ह्यांना आंबा सापडा नाही. अयो पाडला पाडला मनाईनं आंबा पाडला पडला. अरे पण तो कच्चा आहे ना, तुम्हाला पिकलेले आंबा थांबा शोधा ना पिकलेले आंबे कुठे येऊ कुठे येऊ पिऊ कुठे पिकलेला आंबा?
पिकलाय ना आम्ही कैरे खाणार आहे कैरे.
आंबा आंबा कुठे? पिऊ शोधते आंबा बघ पिकलेला. अरे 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 कलांडले काय?
अरे अरे अरे
थांब थांब मी तुम्हाला आंबा पिकलेला शोधून देतो. अरे पण ह्याचा आंबा नेलं काय कोणी बघ, लग्नाला गेलतो आपण तर इकडे काढून नेलं काय आंबा?
लय होत ह्याला आंब, लय होत खाली पण लय होत खाली.
लय होत का? खाली पण लय होत इकडे पण लय होत. आलो आव
हो का इथे एक होता
हो को को किती एक पडलाय पण ती कसलाय काय माहिती, कच्चा आहे.
कच्चा आहे का?
तुम्हाला पिकलेला एकच मिनिट माझी नजर घालू दे जरा. आंबे आलो, आंबे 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 आंब्यांचे पाहुणे
आणि कोणतं पण नका काढू ते पिकलेलं नका झाडात.
नाही. पिऊ आहे का आंबा? पिकलेला आंबा आहे? आंबा नको ती ती नको ती खराब आहे खराब आहे बाबा, खराब आहे आंबा. हा इकडे या इकडे या इकडे या, ह्या झाडाला बघू. अयो हे झाड तर बुंडच झालंय, ये झाड तो बुंडेच हो गए रे बाबा. थांब थांब ओ इथं पिकलेला आंबा आहे. हाय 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 हा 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 पण ते नाही पिकलेला.
मी चढू हे बघा आमच्या झाड
थांब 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 म्हणाले. हा हा तो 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 काय कुठे कुठे कुठं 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 कुठं?
अय्यो काटेले ह्याच्या.
हा इथं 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 कच्चे आंबे तोडू नका, कच्चा आहे कच्चा आहे पण. हा म्हणाले बघ हा एक पिकलेला बघ बर, वरडू नको केला का? दे इकडे मी तोडतो, धर इकडे इकडे कॅमेरा धर, मी तोडतो. राधू का ग रुसली का?
नाही.
हा ओके.
काय गेल्यावर काय करमणार नाही,
करमणार नाही का?
पिकलंय का?
हा ना पिवड्या. अरे तो आंबा तर अर्धा खाल्लाय का तिकडून, ते बघ पडला पण अर्धा खाल्लाय तिकडून. थांबा ए इथं बघितलेला कुठे गेला ग?
तिथे ते गोल आहे.
हा ना
काढू का?
ओ पडला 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 पडला.
ओ
गो गो
इकडचा पण ते पण आहे, पण खाल्लेला आहे थोडं.
गो गो गो
काय खाल्लेला आहे? खाल्लेला आहे, खाल्लाय.
पिकलेत का पण? अयो किती मोठा आंबा पिकलाय. ए हे बघ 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 हे बघ.
उयू.
You, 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 you. थांबा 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 मी डायरेक्ट हाताने काढतो. अरे ए इकडे पिवडे इकडे पिवडे इकडे इकडे एक आंबा तोडायचा आहे. आता विषय असा आहे की हा इकडे इकडे तुला माझा हात पुरत नाही, इकडे आंबा तोडायचा आहे, इकडे इकडे इकडे.
दीदी पिकलाय का आंबा?
ए आमचं पिवडे सुटकी इथे इथं को को आंबा को तोड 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 तोड.
हो का मग?
वळ वळ पिवडीने काढला, पिवडीने काढला आंबा.
Thank you Pihu.
अयो, आता कोणाला द्यायचा?
मला.
कोण खाणार आहे आंबा?
मला आपण आपण सगळीजण खाऊ.
हा, व्हेरी गुड.
सगळेजण खाऊ.
सगळ्यांनीच खायचं, कोणी कोणाचं एकट्याने खायचं नाही हो. हा,
हा. बापा, मला काका पिकलेलं पाहिजे.
थांबा.
काका, मला तिकडे दिसलं ते पिकलेलं आहे का?
आओ कुठं?
तिकडच्या झाडाला.
हा थांबा, आता इकडे या. आओ
तुम्ही दोघं जण.
इकडे आहे का बघू आपण.
तिकडे आहेत सगळे कच्चे आहेत.
कच्चे आहेत हा?
हम्म.
संपले पण आता आंबेच संपल्या.
हम्म.
इकडे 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 इकडे. आओ
ते कसलं आहे?
अर ए अरे ह्याने पिकलेला दिला काय फेकून?
काका, माझ्या हातात आहे पिकलेला.
ही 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 तर कोणी फेकून दिला?
माझ्या हातात आहे पिहू. आता तुम्ही काढला होता पिहू कडून.
हा ना, बर थांबा आता.
हा.
हे ह्या आंब्याला आपण नाही नीट बघितलं.
ते कोणाचं आहे? दाजीचं का वहिनीचं? असं पिहू नाही शेवटचा अंगठी पण.
हा हा तसं नाही. ए ए पोरांनो चला, बस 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 बस. हो का आमची नटी आली. गुड्डू हाय.
गुड्डे बिस्किट, गुड्डे बिस्किट.
कुठं बिस्किट? हा बस का. ए तुझ्या डोळ्या लागल, डोळ्या लागल.
मी नसतं
ए चला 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 चला, बस करा बस करा, खूप झालं आता. काय? ए ए काका, मी काका आहे का तुझा? ए पप्पा म्हण, पप्पा म्हण.
काका ऐका की मी पण काकीला काकीच बोलते, पिहू पण म्हणते मम्मीला काकी.
ए पिऊ पप्पा म्हण. कुठला असते त्याच्या डोळ्या लागल रे वा मा. नको ठेवू, ती काढतोय ना, वर चढलाय ना. पिकलं नाही त्याचा आंबा पिकत नाही तर ह्याचं संपून गेलं तर त्याचं पिकत नाही. तर म्हणाले म्हणाले हो का इथे एक बघ बरं, हो का हे हो का, हा हो का, हा इथे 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 हा छोटा छोटा हवाला छोटा बघ बरं पिकलाय का?
कुठं? हा छोटा. अरे बाबा, मेरे को चढ़ने के लिए नहीं आता, यहाँ तक ये मुश्किल से चढ़ी हूँ.
अरे थोडा उदर जे असं खिसक ना. काय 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 कुठे?
नको तिकडे ठेवणे, हे नवीन शूज आहे. ठेवणे जा. ठेवणे.
हा वरती का? जा ना वरती थोडस. हा व्यवस्थित जा. बघ बरं पलीकडं.
काय नीट.
हा कच्चे नका लय आंबे खावा. हा चला घरी. ए पोरांनो तर चला. पिऊ थोडं पुढे जा ना.
काठी द्या एखादी. काठी कुठे काठी?
पिकले संपले तर आंबे, चला बाजारातून आणू.
राधिका, कुठली पण दी. बाबा, तुम्हाला काय म्हणलं होतं? तुम्हाला बेड झालंय.
गप केला का का माझ्या बँडाचं नाव काढतो? हा
दीदी, राधिका तो कुठे तो
सापडते का? सापडता है क्या?
असली काय नाही, त्याच्या बाजूला आहे बघ.
थोडं ते जा की त्या फांट्या पुढे जा की, त्या फांट्यावर नाही काय होत. जा जा.
हा, तिला नाही चढे चढाई.
हा त्या त्या छोट्या फांट्या येते, त्या फांट्यावर जा आणि वरच्या फांद वरच्या फांदीला धर. हा त्या छोट्या फांदीला धर आणि पुढे जा, जा पुढे. गो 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 गो, जा ना, जा जा. काय होतंय काय?
हॅलो, मी.
चढू.
कुठे ग? हे बघ बघ, इथं तर आंबा आहे, माझ्या हाताला थोडासा कमी पडतोय.
इथून चढते, इथून मी काढू.
इथे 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 गावात. थांब मी काढतो तुझ्या मायला.
तिकडं
थांबा, तुझ्या हाताकडे देऊ का?
ए ताई नीट बर का, तो दाज गेला तिकडं.
नाही येत.
नाही मला येत काढायला. चल उतर मग चल.
हाय
ए ती काठी द्या रे, मी काढते त्याला. ती काठी दे.
राज शंभू, अरे कधी निघायचंय?
चला की मी तुमची वाट बघत गाडीपाशी बसलो होतो, मग तुम्ही इकडे दिसला, मग आलो.
ती पोरांना आधी, पोरांना त्या कृष्णाला खाली काढ, पिऊ लागे चल.
ती काठी
ए चल पिऊ, जायचंय गाडीत आपल्याला.
ती मी काढते.
पाय खराब झाला का? पाय खराब झाला? बघू बघू, पाय दाखव, पाय दाखव, पाय दाखव पिहू, बघू पाय दाखव, वर कर.
नाही. पायी पाय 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 तिथं इथं पाय तिथं मग इथं
खराब झाला. ए कृष्णा उतर, चल जायचं आपल्याला. उतरणार का? ओमा सर झाडावर चढू नका, उगा काय लागून घ्यायचं. चला आंब कच इथं.
मला आंबा ती काढून नेणार तिकडं.
अय
पिकला नाही त्यो, उन्हाने पिवळा झालाय.
<laughs> चला चल पिऊ. हम्म, चल. ए हिला का आंबा देईन, चला.
हे आपण कापून खाऊ, चल गं.
ए ऐका ना, नका ते कच्चा आंबा आहे, राहू द्या, उतरा खाली, लागून घ्या चल पोर, लागून घ्या चल.
कुठे गेला मला?
म्हणाली लक्ष द्या यांच्याकडे, मी चाललोय. ए पिहू चल, कृष्णा चल. तो किती एक पडलाय आंबा, पण तो कच्चा आहे. चला. अरे मेलं काही, झोपलं.